नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट शहरात केवायसी साठी विविध बँकेत महिलांची गर्दी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यावर जमा झाले की नाही व केवायसी करण्यासाठी अक्कलकोट शहरातील राष्ट्रीयकृत बँकेत महिला वर्गाची गर्दी झाली आहे. ग्रामीण भागातील महिला या लाडकी बहीण योजनेतील पैसे बँकेत खात्यावर वर्ग झालेले पाहण्यासाठी रोजगार बुडवून बँकेचे उंबरठे झिजवीत असल्याचे दिसत आहे. राज्य शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून लाभार्थी महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा केले आहेत. अक्कलकोट शहर तालुक्यात जवळपास अंदाजे पंचावन्न हजार महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केले आहेत. या योजनेतील लाभार्थी महिलांना ऑगस्ट महिन्यातील पहिल्याच आठवड्यात तीन हजार रुपये जमा झाले आहेत, तसे मॅसेज त्यांना आले असून यामुळे महिला वर्गात या योजनेबाबत आशा पल्लवित झाल्या आहेत. काही लाभार्थी महिला वगळता अनेक महिला लाभार्थींना आणखीन बहीण लाडकी योजनेचे पैसे बँकेच्या खात्यात आले नसल्याने या लाभार्थी महिलांनी अक्कलकोट शहरातील सर्वच राष्ट्रीयकृत बँकेत गर्दी केली आहे. अनेक बँकेत केवायसी करण्यासाठी महिला लाभार्थींनी गर्दी केल्याचे दिसत आहे. अनेक महिला या ग्रामीण भागातून केवायसी करण्यासाठी बँकेचे उंबरठे झिजवीत आहेत. लाभार्थी महिला या बँकेत खात्यावर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले का हे पाहण्यासाठी गर्दी करत असल्याने बँकेला जत्रेचे स्वरूप आले आहे. अनेक महिलांनी योजनेसाठी अर्ज करूनही बँकेत खात्यावर पैसे जमा न झाल्याने नाराजी व्यक्त केली आहे.